अरे बापरे.
मित्रांनो नमस्कार, मी पंजाब बचाटे, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, कालचा पाथर्डीमधला जो काही पॉईंट झाला आहे, सॉरी आजचा 23 मार्च 2024 पॉईंट दिला होता 22 मार्च 2024ला. आज सकाळीच दुपारी पॉईंट झाला आहे. या पॉईंटला 250 फुटापर्यंत सर्व पाणी लागेल असा अंदाज आपण दिला होता. मित्रांनो, भागातली परिस्थिती अशी आहे, काही काही वस्त्यामध्ये पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही, ना माणसांना ना जनावरांना. बागा वाळतायत, उद्ध्वस्त होत आहेत. अशा वेळेला एवढं मोठं पाणी या शेतकऱ्याला लागलं आहे. याचा अर्थ असा नाही की बचाट्याच्या सगळ्याच बोरला एवढं मोठं पाणी लागतं. मित्रांनो, काही नशिबाचे भाग असतात, काहींना कमी, काहींना जास्त, आणि तुरळक लोकांना काहीच लागत नाही. यामागं आपलेसुद्धा काही कारणं आहेत, आपल्या काही नशिबाचे भाग आहेत. मग तो बोरवेल 350ला बंद झाल्यानंतर कदाचित त्याचं पाणी 450ला सुद्धा असू शकतं. पाणी शोधकाचं काम आहे त्या जमिनीमधला चांगल्यात चांगल्या लाईन शोधून देणं, त्या शेतकऱ्याला पाणी मिळावं या मातृभूमीला आणि त्या ईश्वराला एक प्रार्थना करणं, आणि ती शेतकऱ्यांना सुद्धा त्याला केली पाहिजे. त्यावेळेला नक्की त्या शेतकऱ्याला यश मिळेल. आणि मिळालेलं पाणी वाटणं, जनावरांना कुठं हौद भरणं, जे काही जंगलातली जनावरं असतील, कोली कुत्री, त्यांना पाणी पाजणं हे या दुष्काळामध्ये सगळ्यात मोठं पुण्य आहे. उरलेलं पाणी जर आपल्याकडे शिल्लक असेल, एखाद्याची बाग वाळत असेल, जर त्याला दिलं तर नक्कीच तो देव तुम्हाला कधीच पाणी कमी पडू देणार नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी अशा आहेत, जेवढ्या वाटाल तेवढ्या वाढतील, जेवढा आपल्याजवळ साठवून ठेवाल तेवढ्या संपतील. काय करायचं ते तुमच्या हातात आहे. आणि या व्हिडिओमध्ये जवळपास 12-15 बोर पॉईंट आपण पाहणार आहोत, जे काही मागच्या 8 दिवसामधले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ टाकण्याची खूप काही इच्छाही नव्हती आणि तेवढा वेळ आपल्याकडे नाही, त्यामुळं आपण जास्त काय बोरवेलचे व्हिडिओ टाकत नाही. जे काय आलेत व्हॉट्सअपद्वारे, आता त्यांचं नाव, गाव कुठले आहेत, काय आहेत, एखादा व्हिडिओ असा असू शकतो की आपला प्रयोगातून त्यांनी सक्सेस केलेला पॉईंट एखादा असू शकतो. जे काय असेल, जे काही मिळतील, काही डिलेटही झालेले आहेत, तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. धन्यवाद. आणि आणखी एक सांगतो की नेमकं पाणी कुठे मिळतं, काय मिळतं, यावरती आपले स्पेशली 4 एपिसोड होणार आहेत.
ते आपण नक्की बघा.
मी संदीप लक्ष्मण वायकर, सरपंच, ग्रामपंचायत माळेबाभूळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझी माळेबाभूळगाव हद्दीत जवळजवळ 18-20 एकर जमीन आहे. डाळिंबाचा बाग आहे. डाळिंबाचा बाग धरला होता, पण पाणी अचानक कमी पडलं आणि मला अशी माहिती मिळाली की बघ ते पंजाबराव बचाटे म्हणून बुलढाणा जिल्ह्यातले एक पाणी दाखवायचं एक चांगलं पुण्याचं काम करतात. तर त्यांच्याशी मी एक महिन्यापासून कॉन्टॅक्ट करत होतो. त्यांना वेळ नव्हता, पण ते वेळात वेळ काढून माझ्याकडे आले आणि मला त्यांनी काल रात्री एक पॉईंट दिला. ते म्हणले 2-2.5 इंची पाणी लागन, पण बोर जास्त खोल घ्यावा लागन, 500-550 फुटापर्यंत बोर घ्यावा लागन, मधी पण लागन म्हणले थोडं थोडं एक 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 दीड इंची. पण आज प्रत्यक्षात मी दुपारी बोर घेतला, त्यावेळेस मला साधारण 140 फुटावर 1 इंची पाणी लागलं, 260 फुटावर परत अर्धा इंची वाढलं, त्याच्यात 1.5 इंची झालं. आणि मग पण रान कच्चं कच्चं लागत गेलो. त्यांनी पण सांगितलं इथं रान लय कच्चं लागणार आहे. त्यांचा एक मला एक जमिनीचा अभ्यास खूप महत्त्वाचा वाटला. माझा एक बोर पहिला जुना बोर एक 65 फुटावर मी पाणी लागलेलं होतं 20 वर्षापूर्वी. तर त्यांनी सांगितलं की बुवा इथं तुम्हाला, त्यांना काही माहीत नव्हतं ते 65 फुटावरच इथं 65-70 फुटावर पहिल्या एक बोरला तुम्हाला पाणी म्हणले या परिसरात, तर ह्या बोरला तुम्हाला 2.5-3 इंची पाणी लागेल. पण आज प्रत्यक्षात पाहिलं तर 4 ते 5 इंची पाणी लागलंय. हे पाणी वाहिलेलं इथं दिसतंय प्रत्यक्षात, फोटो घेत आता त्याचा.
हां.
आणि खूप चांगला माणूस आहे, शेतकऱ्याच्या हिताचा आहे, खूप तळतळ आहे त्यांची शेतकऱ्याविषयी.
किती फुटाला लागली?
आणि पाणी मला 545 फुटावर जवळजवळ 4 ते 5 इंची पाणी लागलं.
खाली चालली का?
आणि खाली मग नंतर मग 7-8 फूट बोर गेला, 8-10 फूट नंतर मग मोटरच बंद, म्हणजे ते काय रोटरच चालना बोरवाल्याचं ते, हां ड्रिल चाललं नाही, त्याच्यामुळे मग 555 फुटावर बोर बंद करावा लागला.
ड्रिलिंग.
पण इतकं पाणी निघलं तेवढं एक 10 फूट बोर खाली जाऊस तर का पाणी शिडलं लागत होतं. म्हणून मी त्या पंजाबरावचे बचाटे यांची मला पाणी त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. अशी त्यांच्या हातून शेतकऱ्याची चांगली सेवा घडणारी घडत राहावी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो.
अरे बापरे. मस्त
पाणी म्हणजे ते हवा जायला, ते पाणी फाकीनच हवा आहे का नाही?
पाणी फाकाना हवा, मग गाडी रोड देते ते पण पाणी
काय प्रयत्न करतोय मस्त.
प्रेशर झिरो होतो ते गाडी कमी होती
गेली ना नळी खाली.
प्रेशर लगेच कमी होतो, प्रेशरच कमी होतो. हे काय?
तिची आंघोळ झाली बघ.
त्याला गार वाटलं असेल बघ. हा.
मोटर जोडायची काय धुवायला?
काय?
आता काय करायचं?
अरे
हा, जातो लगेच.
धुवायला मोटर
आता काय मोटर जोडायची करायची, आयचीच मोटर झाली खाली.
ते काय कटोरी बोट
लाव भो.
लय स्लो चालत आहे.
एका जागेवर.
आपल्याला हेच केलं करायला गेलं काय हैदराबादला किती गुंठ भरलं? पहिल्याला फोन केला, लगेच गेलं. पहिलं टाकलं 4 गुंठ भरलं, पहिला 2 गुंठ भरलं, 8 दिवसानं 5 गुंठ भरलं, एका महिन्यानं 10 गुंठ भिजलं. दुसरं जे चालू झालं ते अखंड पाणी सगळं एवढंच टाकलं. नंतर मशीन नवीन घेतला, एवढं.